वर्ग आठवा, कविता क्रमांक तेरा, पंचारती. मराठीच्या महाराष्ट्रा आज स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
काडकवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या धनीनी.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
शकुनाचा हाती दीप महदंबा आधी येई, रचे दीपांची आरास धवळिल्या दिशा दाही.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
नामयाच्या जनाईने केले सडा समार्जन, हात अबीर मंजिरी गंधे भारिले गगन.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
केली जडक्या काडीची लक्ष्मीबाईने लेखन, चित्रे रेखिली स्वागता रंग प्राणाचे भरून.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
अहिराणी बहिणाबाई आणि तव्याची भाकर, ओवाळून टाकायाला उभी राहिली तत्पर.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
देवी अहिल्याच्या हाती पुण्यतीर्थाचा कलश, नेत्र कराया पवित्र उभी राहिली सहर्ष.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
ओवाळाया महाराष्ट्रात आज जिजाईच्या हाती, कोटी सूर्यांच्या तेजाने उचंबळे पंचारती.
मराठीच्या महाराष्ट्रात स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत.
वाजे वाऱ्याची नौबत, वाजे वाऱ्याची नौबत.